धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे शहरातील अंधशाळा येथे शिक्षक दिन साजरा. दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करतो. विद्यार्थी या दिवशी त्यांच्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता आणि कौतुक व्यक्त करतात. महान शैक्षणिक तत्ववेत्ता आणि एक प्रख्यात मुत्सद्दी विद्वान, भारताचे राष्ट्रपती आणि सर्व शिक्षक या महान शिक्षकाला श्रद्धांजली म्हणून त्यांचा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून पाळला जातो. शिक्षक दिनानिमित्ताने धुळे शहरातील सामाजिक न्याय विभागातील माजी अधिकारी विलासराव कर्डक यांच्या वतीने धुळे शहरातील गणपती रोडजवळील अंधशाळेतील अंध विद्यार्थ्यांना शिकवणारे शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विलासराव म्हणाले, साधारण शिक्षणाचे सर्व शुभेच्छा देतात, परंतु विशेष शिक्षक म्हणजे अंध अपंगांना, मतिमंद अशा विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या शिक्षकांचा सत्कार करणे हा म्हणजे माझ्या जीवनातील सर्वात मोठा क्षण आहे. म्हणून मी या विषयांचा शिक्षकांचा सत्कार करत आहे, असे मनोगत विलासराव यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडले व पुन्हा शिक्षकांना शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी मुख्याध्यापक पंकज पाटील, मनोज भांबरे, मोहिनी देवरे, मीरा देवरे, दीपक कुवर, हिलाल सपकाळ, पांडुरंग पाटील, राजेंद्र पाटील, कल्पना बैसाने, देवाजी माळी, वसंत सूर्यवंशी, सुभाष देवरे, ज्योती पाटील, संज्ञा भदाणे, संजय देवरे तसेच अंधशाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज शिक्षक दिन हा संपूर्ण आपल्या भारत देशात साजरा होत असताना राष्ट्रीय स्तरावर आज या शिक्षक दिनानिमित्त संपूर्ण गावात, शहरात, मोठमोठे जिल्हा परिषदतर्फे, महाराष्ट्र शासनातर्फे बरेच कार्यक्रम होत असताना पण आज या ठिकाणी अंधशाळेमधले जे विशेष शिक्षक आहेत ते हे ब्लाइंड असलेल्या विद्यार्थ्यांना डोस करण्याचं अत्यंत महनीय काम करत आहे. आणि आजचा हा शिक्षक दिन मी म्हटलं एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण या समर्पित भावनेनं अंधशाळेमध्ये जे शिक्षकगण आहेत, टीचर्स आहेत, त्यांचा आपण यथोचित सन्मान करावा या पवित्र उद्देशानं या ठिकाणी त्यांचं आपण स्वागत केलेलं आहे शिक्षक दिन. आणि हे जे अंध विद्यार्थ्यांना डोस शिक्षणाबरोबर या अंधशाळेमध्ये नुसतं शिक्षण दिलं जात नाही, तर त्या विद्यार्थ्यांना आत्मविश्वास दिला जातो. त्या विद्यार्थ्यांना जीवनामध्ये कसं घडावं आणि ही शिक्षण संस्था राष्ट्रीय नाही तर आंतरराष्ट्रीय पारितोषिकं मिळवलेली संस्था आहे आणि या ठिकाणी अत्यंत व्यवस्थित आणि सामाजिक न्याय विभागाच्या तर्फे ही अत्यंत उत्कृष्ट अशी संस्था आहे आणि राष्ट्रीय पारितोषिकसुद्धा मिळालेली आहे. तर ही जी भावना आहे, तर समर्पित भावनेनं या ठिकाणी जे शिक्षक काम करत आहेत त्याचंच एक फळ आहे. तर या सर्व शिक्षक बांधवांना त्यांचा यथोचित सन्मान करून त्यांना मी त्यांच्या भावी आयुष्यात शुभेच्छा इच्छितो. आणि या अंधशाळेतले शिक्षक आहेत ते राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरावर त्यांना आदर्श पुरस्कार देऊन त्यांना वाढतो. या कामी आमचं सहकार्य राहील. धन्यवाद.
सप्टेंबर म्हणजे आपल्या भारतात शिक्षक दिन आपण साजरा करीत आहोत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस आहे आणि तो पूर्ण आपण भारतभर शिक्षक दिन म्हणून साजरा करीत असतो. आजच्या दिवशी सर्वसामान्य शाळेमध्ये जे शिक्षक काम करत असतात त्यांचा तर सन्मान नेहमी होतच असतो, परंतु उपेक्षित घटक जो आहे दिव्यांग विभाग, या दिव्यांग विभागामध्ये जे कार्यरत असणारे जे शिक्षक आहेत यांच्याकडे कोणाचं लक्ष असत नाही. या उदात्त भावनेने आपल्या धुळे जिल्ह्याचे माजी जिल्हा समाज कल्याण अधिकारी आदरणीय अण्णासाहेब विलास कर्डक सर हे दरवर्षी आमच्या शाळेमध्ये येऊन आमच्या शिक्षकांना प्रेरणा देतात, त्यांचा मनोबल वाढवतात आणि त्यांचा सन्मान ते देखील करत असतात. असंच प्रेम त्यांनी आमच्या शाळेवर ठेवावं आणि आमच्या पाठीशी असावं या निमित्ताने मी या ठिकाणी दोन शब्द बोलून बाहेर थांबतो. जय हिंद, जय भारत.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.